आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. त्यात मागे झालेल्या विधानसभा निवडणुकीत babri munde यांनी माजलगाव मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. आता babri munde व त्यांचे वडील राजाभाऊ मुंडे यांनी प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं कुठेतरी babri मुंडेंच्या या पक्षप्रवेशानं बीड जिल्ह्यातील राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलू शकतात. तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांचे निकटवर्ती असलेल्या राजाभाऊ मुंडे आणि babri munde या दोघांचं भाजपमधून बाहेर पडणं हे पक्षासाठी धक्क्याचं मानलं जात आहे. त्याबरोबरच dhananjay munde यांचा बॅनरवर फोटो नसणं आणि प्रकाश सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील निर्णय घेतल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत वाद या निमित्तानं चव्हाट्यावर येताना दिसतात. पण नक्की झालं काय, तर उपमुख्यमंत्री ajit pawar 2 दिवसीय बीड दौऱ्यावर होते, पण त्यांचं स्वागत करणाऱ्या बॅनरवर dhananjay munde यांचा फोटो नसल्यानं चांगलीच मोठी खळबळ उडाली होती. तर मुंडे पिता पुत्रांनी पक्षप्रवेश केल्यानंतरही मुंडेंचा हा फोटो राजकीय चर्चेचा विषय बनतोय. त्यातच आत्ताच झालेल्या धारूर खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपला डावलत सोळंके, आडसकर व मुंडे यांच्या मदतीनं संचालक मंडळ बिनविरोध आणलं. पण आता जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगर परिषद या निवडणुकीत पिता पुत्राचा राष्ट्रवादी काँग्रेसला किती फायदा होतो आणि पंकजा मुंडे यांना याचा किती फटका बसतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे भाजप नेते आणि पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय babri munde आणि त्यांचे वडील राजाभाऊ मुंडे आपल्या बऱ्याच कार्यकर्त्यांसोबत राष्ट्रवादीत गेल्यानं भाजपमधील अंतर्गत गटबाजी आणि कार्यकर्त्यांकडे होणारं दुर्लक्ष हे babri munde यांचं पक्ष सोडण्याचं मुख्य कारण सांगितलं जात आहे. त्यांचं म्हणणं होतं की मी पक्षासाठी प्रामाणिक काम केलं, पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना आणि निवडणुकांना पक्षाकडून लक्ष दिलं गेलं नाही, मला पक्षात योग्य सन्मान मिळाला नाही, असं कारण मुंडे यांनी सांगितलं. तर babri munde यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केल्यानं बीड जिल्ह्यात बरेच राजकीय समीकरण बदलणार आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सुद्धा आता अजितदादांच्या राष्ट्रवादीला या पक्षप्रवेशाचा फायदा होणार आहे. तर babri munde यांचा वडवणी येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. ajit pawar यांच्या उपस्थितीत babri munde, राजाभाऊ मुंडे आणि राष्ट्रवादीमधील बऱ्याच कार्यकर्त्यांनी ajit pawar गटात प्रवेश केला. तर याच पक्षप्रवेशावेळी या ठिकाणी बॅनर लावण्यात आलं होतं आणि त्या बॅनरवरची सुद्धा आता जोरदार चर्चा होतीये, कारण या बॅनरवर राष्ट्रवादीचे प्रमुख नेते dhananjay munde यांचा फोटो नसल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यात dhananjay munde हे बीडमधील एक प्रभावी नेते असताना सुद्धा त्यांना डावलण्यात आल्यानं याची जोरदार चर्चा होते. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.